नमस्कार.
नमस्कार, मी राजेंद्र देवीदासराव महल्ले, हिंगणा पन्नासमधून परिवर्तन महाशक्ती आघाडीचा उमेदवार नेमणूक झालेला आहो आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये गोरगरिबांची सेवा करण्याकरता आणि प्रलंबित प्रश्न सुधारून सर्वांची श स सर्वांच्या मताने मी कार्य करत राहील आणि जनतेचासुद्धा मला साथ आहे, कारण आम्ही जे आम जनतेचे प्रश्न जे उच उचलणार आहोत, कारण कसं आहे की या मतदारसंघात जे कामं झाले नाहीत आणि प्रलंबित कामं आहे, गोरगरिबांचे कामं आहे, शेतकऱ्यांचे कामं आहेत, ते आम्ही आमच्या बच्चूभाऊच्या आणि शेतकरी संघटनेच्या माध्यम राजू शेट्टीच्या माध्यमातून जनतेचे कामं करू आणि जनतासुद्धा आम्हाला आज प्रत्येक गावात तिसऱ्या आघाडीला, परिवर्तन महाशक्ती आघाडीला साथ द्यायला देऊन राहिली आहे. मतदार बंधूंचं म्हणणं आहे की बाबा आजपर्यंत काही काम झालं नाही आमच्या मतदारसंघात, आता पुढे काम झालं पाहिजे, आम्हाला परिवर्तन पाहिजे. तिसरी महाशक्ती परिवर्तन आघाडी आमच्यासाठी एक पर्याय आहे आणि आम्ही बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी आणि बाकी इतर घटक पक्षांनाच साथ देऊ असं जनतेचासुद्धा कौल आहे. त्यामुळे अशी आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत, जनतेचे कार्य करू, जनतेचं चांगलं काम करू आणि शेतकरी, कामगार बंधू, शहरातली कामं हे सर्व प्रलंबित कामं आम्ही चांगल्या तऱ्हेने करू.
आपल्या पक्षामध्ये इतर कोणते घटक पक्ष सामील आहेत?
आमच्या पक्षामध्ये माननीय बच्चूभाऊ कडू जनशक्ती पार्टी, त्यानंतर प्रहार जनशक्ती पार्टी, त्यानंतर राजू शेट्टी साहेब शेतकरी संघटना, शेतकरी संघटना व जय विदर्भ पार्टी, स्वतंत्र भारत पक्ष, जनता बहुजन पार्टी हे सर्व घटक पक्ष आमच्या तिसऱ्या परिवर्तन आघाडीमध्ये आहेत.
आपलं निवडणूक चिन्ह?
आमचं निवडणूक चिन्ह माझं आहे प्रेशर कुकर.
आपलं निवडणूक चिन्ह किती क्रमांकावर आहेत?
आमचं निवडणूक चिन्ह नऊ नंबरच्या क्रमांकावर आहे आणि मतदार बंधूंनी नऊ नंबरच्या चिन्हाला दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं, ताकी जनतेचे कामं बच्चूभाऊ.
नऊ नंबरच्या.
आणि
आपण सध्या कोणत्या कोणत्या परिसरातनी सहभाग दिला, म्हणजे दौरा आता कुठपर्यंत आटोपला आपला तरी मतदारसंघात?
आज आम्ही प्रत्येक गावात दोन दोन वेळा जाऊन आलो, जनता मायबापांना भेटून आलो. त्यानंतर शहरातही आम्ही दोन दोन दौरे केले. प्रत्येक मतदाराच्या घरोघरी जाऊन आम्ही त्यांना सांगून राहिलो. त्या लोकांचं सर्वांचं म्हणणं आहे आम्हाला की आम्हाला परिवर्तन पाहिजे. या मतदारसंघात जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी काहीही काम केले नाहीत. त्यानंतर जे दुसरे उमेदवार आहेत ते त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं नाही, म्हणून आम्हाला परिवर्तन महाशक्ती आघाडी पाहिजे आणि आम्ही बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी आणि घटक पक्ष जे चांगले काम करणारे आहेत त्यामुळे आम्ही तिसऱ्या महाआघाडीला साथ देऊ. <clears throat>